काल स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही सभागृहात, मी सभागृहात होतो काल, सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की याचा आम्ही एस ओ पी तयार करतो आहे आणि ती एस ओ पी शेवटी कुटुंबाचा जेव्हा व्याख्या होतं, या राज्यामध्ये कुटुंबाची व्याख्या आहे की आपलं जर कुटुंब असेल, तुमचं कुटुंब असेल, तुमच्या कुटुंबाचा लाभ कुणाकोणाला मिळाला पाहिजे. ऑलरेडी व्याख्या आहे कुटुंबाची. माझ्या कुटुंबाचा लाभ कुणाला मिळाला पाहिजे ती व्याख्या आहे, त्यामुळे सर्वच कुटुंब येत असतं. त्यामुळं मला असं वाटतं जे काही कायदेशीर बाबी आहेत ते त्याची एस ओ पी माननीय मुख्यमंत्री तयार करणार आहे. आणि कुटुंबाचा एखादा माणूस जर कुणबी असेल, ओबीसी असेल, त्याचा फायदा त्या कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीला होतो, अशीच एस ओ पी राज्यामध्ये आहे. त्यामुळं मला वाटतं याचं अधिक विश्लेषण माननीय मुख्यमंत्री करतील.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.